नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण तोंडाची चव वाढवणारा हिरवी मिरचीचा ठेचा बघणार आहोत आणि मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे घरात ठसका अजिबात होणार नाही व ठेचा एकदम मस्त होईल. चला तर बघूया. हिरवी मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी इथे 100 ग्रॅम हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरचीला स्वच्छ धुवून एका कापडावर ठेवलं होतं. हिरवी मिरची एकदम कोरडी झाली आहे. हिचे देठही काढून घेतले आहे मी. लसण घेतलं आहे एक छोटी वाटी, जिरा, मीठ, तेल, हिंग तव्याला गरम करून घेतलं आहे. आता यावर टाकूया हिरवी मिरची. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता याला एकसारखं मिक्स करत भाजून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीला मीडियम फ्लेमवरच असं सारखं मिक्स करत भाजून घ्या, म्हणजे घरात ठसका उठणार नाही. तुम्ही जर हाय फ्लेमवर हिला भाजून घेतलं तर ठसका खूप लवकर उठतो. आता हिरवी मिरचीला असे डाग पडू लागले आहे. इथे 2 ते 3 मिनटे हिरवी मिरचीला भाजून घेतलं आहे व हिरवी मिरची अशीच कोरडी भाजली गेली आहे. आता हिरवी मिरचीला कोरडं भाजून घेतलं आहे. थोडं साईडला केली आहे हिरवी मिरची व मध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे. यामध्ये टाकूया जिरा अर्धा चमचा, लसण टाकूया, थोडंसं हिंग टाकूया. आता लसणला असंच तेलावर अर्धा मिनटं भाजून घेऊया. हिरवी मिरचीला जर तेलावर डायरेक्टली परतलं तर हिरवी मिरची अशी फुटते व त्यामुळे ती डोळ्यात किंवा हातावर अशी लागू शकते. त्यामुळे हिला असंच पहिले परतून घ्यायचं आहे व त्यानंतर तेलावर असं थोडंसं परतायचं आहे. आता वरून टाकलं आहे मीठ अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. याला अजून 1-1.5 मिनटं असंच परतून घेऊया. मिरची व लसण चांगले परतले गेले आहे. गॅस बंद केला आहे मी. तव्याला खाली उतरून घेऊया. आता हे जेव्हा गरम आहे तेव्हा त्याला बारीक करायचं आहे. त्यासाठी इथे तांब्या घेतला आहे. तांब्याने अशा प्रकारे याला बारीक करून घ्यायचं आहे किंवा खरडून घ्यायचं आहे. तुम्ही इथे प्याला किंवा ग्लास पण घेऊ शकता. हा हिरवी मिरचीचा ठेचा असा बारीक करायचा आहे. खूप इझिली बारीक होतो गरम गरममध्ये. तर अशा प्रकारे खूप इझिली बनतो हा ठेचा. काही ठिकाणी याला खरडाही म्हणतात. तर अशा प्रकारे इथे हिरवी मिरचीचा ठेचा तयार आहे. खूप मस्त वास येत आहे. एकदम गावरान पद्धतीने आपण आज याला बनवलं आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये याला काढून घेऊया. तयार आहे हिरवी मिरचीचा ठेचा. खूप झटपट बनतो आणि तोंडाची चव वाढवतो. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.